शिरूर तालुक्यात बिबट्याची दहशत कायम, आठवड्यात दुसरा बळी, 70 वर्षीय महिलेचा मृत्यू. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यात बिबट्याची दहशत दिवसेंदिवस वाढत आहे. बिबट्याच्या ताज्या हल्ल्यात जांबूत येथे एका 70 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आहे. आठवडाभरात बिबट्याच्या हल्ल्याची ही दुसरी घटना असून यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शिरूर तालुक्यातील जांबूत येथील रहिवासी भागुबाई जाधव, वय वर्ष 70, या वृद्ध महिलेला बिबट्याने ठार केले आहे. भागुबाई जाधव या आज दिनांक 22 ऑक्टोबर रोजी सकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास लघुशंकेसाठी घराबाहेर पडल्या होत्या. याचवेळी दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना ओढत जवळच्या उसाच्या शेतात नेले. या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आठवड्याभरात दुसरी घटना. याच घटनास्थळापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर आठवडाभरापूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात एका 5 वर्षीय चिमुकली शिवन्या बोंबे हिचा मृत्यू झाला होता. एकाच परिसरात आठवड्याभरात घडलेल्या या दुसऱ्या बळीच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीती आणि संताप आहे. वन विभागाने गेल्या आठवडाभरात याच परिसरातून 3 बिबट्यांना जेरबंद केले असले तरी बिबट्यांची संख्या अद्यापही मोठ्या प्रमाणात असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे वन विभागाच्या उपाययोजनांवर ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या संतापातून ग्रामस्थांनी कठोर निर्णय घेतला आहे. जोपर्यंत जिल्हाधिकारी स्वतः घटनास्थळी येऊन बिबट्यांच्या बंदोबस्ताचे ठोस आश्वासन देत नाहीत, तोपर्यंत मृत महिलेच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार न करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. शिरूर तालुक्यात बिबट्या मानव संघर्ष तीव्र झाल्याचे या घटनांमधून स्पष्ट होत आहे. बिबट्यांचा वाढता वावर आणि मानवी वस्तीत घुसखोरी यामुळे परिसरातील नागरिकांचे जनजीवन भयभीत झाले आहे. प्रशासनाने आणि वन विभागाने तातडीने कठोर उपाययोजना करून बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अशी मागणी संतप्त ग्रामस्थ करत आहेत. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.